अरे मोठा आहे, मोठा आहे खोल. Yes, okay.
पोरगं वयात आलं, नोकरी धंद्याला लागलं की आईबाप म्हणतात की एकदाशी त्याचं लगीन उरकवून टाकू, पण तसं काही होत नाही. मुलींच्या आणि विशेष म्हणजे त्यांच्या घरच्यांच्या वाढत्या अपेक्षांमुळं गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या पोरांचं थोडं अवघडच झालंय. उच्च शिक्षित असून देखील पोरांची लग्न काही होईनात. आता हे कमी होतं म्हणून त्यात एंट्री झालीय ती बिबट्यांची. अहो खरंच की तुम्हाला कदाचित विश्वास नाही बसणार, पण असं होतंय, तेही पुणे जिल्ह्यात. लाल रक्ताला चटावलेल्या बिबट्यामुळं तरुणांच्या गुलाबी स्वप्नांचा अक्षरशः चुरा झालाय. तुळशी विवाह झाल्यानंतर राज्यभरात विवाह सोहळ्यांचा धूमधडाका उडतो, परंतु सध्या पुण्यातील शिरूर भागात स्मशान शांतता पसरली आहे. नेमकं हे प्रकरण काय तेच आज व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षता, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. नैसर्गिक अधिवासाच्या जीवनसाखळीतील चपळ पण तितकाच भित्रा प्राणी म्हणजे बिबट्या. मानवी वस्तीच्या आसपास मोठ्या प्रमाणावर बिबट्या आल्याच्या घटना पश्चिम महाराष्ट्रात वाढत चालल्यात. बिबट्यांनी पुणे जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये गावकऱ्यांचं जगणं मुश्किल केलंय. विशेषतः आंबेगाव, शिरूर, जुन्नर, खेड या तालुक्यांची परिस्थिती गंभीर होत चालली आहे. रात्र असो वा दिवस, कुठल्या क्षणी अन कुणीकडून बिबट्या येऊन झडप घालेल याचा भरवसा नाही. यामुळे इथले ग्रामस्थ आपला जीव मुठीत घेऊन जगत आहेत. गावाशिवारात बिबट्यांचा वावर वाढत चाललाय. त्यांनी कैक गुराढोरांबरोबरच लेकरं माणसांचाही जीव घेतलाय. यामुळं ग्रामीण भागात धडकी भरवणारं वातावरण आहे. त्यात अनेक स्थिरस्थावर झालेले नवरदेव सध्या बाशिंग बांधून नवरीच्या शोधात मजल दर मजल फिरत आहेत, पण त्यांच्या पदरी अपयशच येत आहे आणि त्याला कारण ठरतोय बिबट्या. याच बिबट्यानं अनेक लग्नाळूंना वेटिंगवर ठेवलंय. पुण्यातील शिरूरमध्ये सध्या बिबट्यांची संख्या दोन हजारांच्या पार गेली आहे. त्यामुळे बिबट्याचा मानवी वस्तीतला वावर वाढत चाललाय आणि या संघर्षात आतापर्यंत दहा ते बारा जणांचा मृत्यू झालाय. बिबट्याच्या वावरामुळं अनेक नवरदेव लग्नाच्या प्रतीक्षेत बसलेत. आधी शेतकरी मुलगा नको म्हणून म्हणणाऱ्या मुली आता बिबट्या प्रवण भागात लग्न नको असं म्हणू लागल्यात. बिबट्या प्रवण क्षेत्रात गावकऱ्यांना धीर देण्यासाठी आलेल्या वनमंत्री गणेश नाईकांना गावकऱ्यांनी ही व्यथा सांगितल्यावर त्यांनी देखील खंत व्यक्त केली आहे. शिरूर भागात बिबट्या भक्ष्याच्या शोधात तर नवरदेव नवरीच्या शोधात वणवण फिरतोय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
हे बिबटे अचानक मानवी वस्तीत आले नाहीत. त्यांचा मानवी वस्तीत वाढत चाललेला वावर याविषयी थोडं सविस्तर समजून घेऊयात. खरं तर बिबट्या हा प्राणी जंगलाच्या कडेला असलेल्या भागात राहतो, त्यामुळे अनेकदा मानवी वस्तीत बिबट्या शिकाराच्या शोधात घुसतोय. बिबट्यांचा वावर प्रामुख्यानं सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरती आहे. बिबटे त्यांचा नैसर्गिक अधिवास सोडत नाहीत, पण बिबटे उसाच्या क्षेत्राशी जुळवून देखील घेत आहेत. याचं कारण म्हणजे उसाच्या क्षेत्रात सहज उपलब्ध होणारा आश्रय, अन्न आणि पाणी. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरसह सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर ऊसाची शेती आहे. ऊस शेतकरी साखर कारखानदारांसाठी फायदेशीर आहेत, पण त्याचे काही तोटे देखील आहेत, कारण पिकाच्या स्वरूपामुळं बिबट्यांना हे आश्रयस्थान चांगलं वाटू लागलंय. गेल्या अनेक वर्षांपासून साखरपट्टात असलेल्या या प्रदेशात बिबट्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. साधारणतः बारा ते पंधरा फुटांपर्यंत वाढलेल्या ऊसाच्या शेतामध्ये लपून बसण्यासाठी चांगली जागा आणि रात्री शिकार करण्यासाठी मिळणारं स्वातंत्र्य यामुळे हे बिबट्या याच ठिकाणी अधिवास बनवत आहेत, असं वन्यजीव अभ्यासकांचं म्हणणं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीन फूट उंचीपेक्षा कमी असलेल्या गोष्टीला बिबट्या आपलं शिकार बनवत नाही. त्यामुळं अनेकदा तो लहान मुलं, ऊसतोड कामगार यांच्यावर हल्ला चढवतो. वन्यजीव अभ्यासकांच्या मते बिबट्याचे पाच मुख्य प्रकार आहेत. यामध्ये आफ्रिकन, आशियाई, हिम, जावन, ढगाळ असे प्रकार आहेत. आशिया खंडात आढळणाऱ्या या बिबट्यांमध्ये अनेक उपप्रजातींचा समावेश देखील होतो. त्यापैकी भारतीय बिबट्या हा एक आहे. याच्या अंगावर वैशिष्ट्यपूर्ण असे ठिपके असतात. या प्रकारातील नर बिबट्या हा आक्रमक असतो. साधारणपणे आशियाई म्हणजेच भारतीय बिबट्या हा बारा ते सतरा वर्ष जगू शकतो, तर यातील मादी वर्षभर प्रजनन करू शकते. एकाच वेळी किमान ती चार ते पाच पिल्लांना जन्म देखील देऊ शकते. बिबट्याचा प्रजनन काळ हा वर्षभरासाठी असतो. एकाच मादीपासून वर्षभर पिल्लं होत असल्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात बिबट्यांची संख्या वाढल्याचं अभ्यासकांचं मत आहे. मानवी रक्ताला चटावलेल्या नरभक्षक बिबट्याला ऑन the spot गोळ्या घालण्याचे आदेश वनमंत्र्यांनी दिले खरे, पण यामुळे हा शेकडो तरुणांचा रखडलेला लग्नाचा प्रश्न सुटेल का? वाडी वस्तीवर पुन्हा सनईचे सूर आणि मंगलाष्टका ऐकायला मिळतील का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.